पंढरपूरमध्ये अधिवक्ता संघाच्या वतीने वकील संरक्षण कायद्यासाठी आमरण उपोषण. कायदेशीर लढा देत असताना समाजकंटकांकडून वारंवार वकिलांवरती जीवघेणे हल्ले होत असल्याने महाराष्ट्रातील वकील सुरक्षित नाही. या कारणास्तव ॲडव्होकेट शक्तिमान माने आणि ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके हे पंढरपूर बार असोसिएशनच्या वतीने पंढरपूर उपजिल्हा न्यायालयासमोर दिनांक नऊ पासून वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर पारित व्हावा यासाठी आमरण उपोषणास बसलेले आहेत. या कायद्याचा मसुदा तयार असून चालू अधिवेशनामध्ये हा कायदा मुख्यमंत्र्यांनी पास करावा यासाठी हे आमरण उपोषण चालू असल्याचे उपोषणकर्ते ॲडव्होकेट शक्तिमान माने यांनी सांगितले.
अरे कल भी हम जीते थे, आज भी हम जीते, हम सब.
संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा, वकील एकजुटीचा वकील.
मी ॲडव्होकेट शक्तिमान सर्जेराव माने, पंढरपूर अधिवक्ता संघाचा एक विधिज्ञ व माझे सहकारी प्रतापसिंग शेळके साहेब, आम्ही कालपासून अन्नत्याग करून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आमरण उपोषण का केलं, कशासाठी केलं, हा हा याचा हेतू जर सांगायचं झालं तर आमचे सहकारी दत्तात्रय पाटील वकील साहेब यांच्यावर जो सात तारखेला जीवघेणा हल्ला झाला, त्यानंतर आमचे सहकारी अविनाश नाईक नवरे यांच्यावर देखील हल्ला झाला, नाशिकमध्ये हल्ला झाला, अहमदनगरमध्ये एका दाम्पत्य दाम्पत्य पती पत्नीची हत्या करण्यात आली. असे वकिलांवर होणारे हल्ले हे हल्ले कधी थांबणार, त्यासाठी आम्ही आमरण उपोषण करायचं ठरवलेलं आहे. हत्या हत्या झाली, मारलं, वकिलावर काय अन्याय झाला तर त्यावेळेस निषेध करायचा, बार बंद ठेवायचा, एवढं एकच एकच गोष्ट अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात करत सर्वजण करत होते. परंतु व्हॉट्सअपवर व्यक्त होण्यापेक्षा आम्ही ठरवलं की बाबा आता आपल्याला वकील संरक्षण कायद्याची गरज आहे आणि वकील संरक्षण कायदा हा मंजूर झाल्यास जमा आहे, मसुदा तयार आहे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा या आमच्या बार काउन्सिलने मसुदा तयार करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे दिलेला आहे. फक्त तो आता अधिवेशनात बिल मंजूर करण्याची गरज आहे. आणि झारखंडमध्ये झालेला आहे, कर्नाटकमध्ये झालेला आहे, मग महाराष्ट्रातच का होत नाही? असा वेळोवेळी वकिलावर होणे अन्याय कधी थांबणार? त्यासाठी मी व माझे सहकारी शेळके साहेब आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही आज आमचा दुसरा दिवस आहे अन्नत्याग करून, आणि जर सरकारने आमची दखल नाही घेतली तर आम्ही अन्नाचा एक कणही घेणार नाही. आमच्या जीवाचं बरं वाईट झाली तरी चालेल, पण आम्ही इथून हलणार नाही.